विद्येचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या पुण्यात बलात्काराची घटना घडते हे फारच असं चिंताजनक आहे. त्याहूनही चिंताजनक म्हणजे ही घटना एस टी महामंडळाच्या बसमध्ये घडली. हे सरकारी वाहन आहे. घटना पुण्यात घडली, एस टी बसमध्ये घडली, एका प्रवासी निरपराध तरुणीसोबत हा प्रसंग घडलाय. त्यामुळंच राज्यात आणि देशात खळबळ उडाली. या घटनेमुळं सरकारचं मात्र नाक कापलं गेलंय. निवडणुकी अगोदर ठाणे जिल्ह्यातील एका शाळेतील चिमुरड्या मुलींवर बलात्काराच्या घटना घडल्या होत्या. त्यावेळी प्रचंड असं मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. त्या आंदोलनानं तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारच्या नाकात दम आणला होता. निवडणुकीच्या तोंडावर ते आंदोलन उभं राहिल्यामुळं सरकारला घाम फुटला होता. त्यानंतर अटक केलेल्या आरोपीचा एन्काउंटरच पोलिसांनी करून टाकला. परंतु त्यानंतरही बलात्कारासारख्या घटना कमी होताना दिसत नाहीत. किंबहुना अशा बलात्काराच्या किंवा कुठल्याही धमक्यांच्या वगैरे गंभीर घटना दर आठ पंधरा दिवसाला घडतच आहेत. या घटना घडण्यामागे समाजामध्ये होत चाललेलं अधपतन कारणीभूत आहेच, पण पोलीस व सरकारी यंत्रणेचं दिवसेंदिवस होत चाललेलं अवमूल्यन हे सुद्धा तेवढंच कारणीभूत आहे. कोणत्याही आजी माजी पोलिसांना जाऊन विचारा, गेल्या चाळीस पन्नास वर्षात सर्वात चांगला व सर्वात वाईट गृहमंत्री कोण? मी स्वतःही हा व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर वीस ते पंचवीस पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांना विचारून बघितलं. नव्वद टक्के पोलीस बांधव सांगतात सर्वात चांगले गृहमंत्री आर आर पाटील होते आणि सर्वात वाईट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. याचा अर्थ आर आर पाटील यांच्या कार्यकाळात बलात्कार, खून, दरोडे अशा घटना होत नव्हत्या का? तर त्या निश्चितपणे होत होत्या.